नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत आंबाड्याच्या भाजीचे बेसन. त्यासाठी मी इथे कोवळी अशी बारीक पानांची आंबाडी घेतलेली आहे. ही एक जुडी आंबाडी आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार यामध्ये कमी जास्त प्रमाण आंबाडीच्या भाजीचे करू शकतात. तर ही भाजी जास्त आंबट अशी नाही आहे. हा आंबाडीचा वेगळा असा प्रकार आहे. या आंबाडीच्या झाडाला लाल फुले येत नाहीत. ही कोवळ्या पानांची आंबाडीची भाजी आहे. तर चला आता आपण या आंबाडीपासून बेसन बनवू. अगोदर मी ही आंबाडी निवडून स्वच्छ धुवून घेते. या ठिकाणी मी आंबाडी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता आंबाडीचे पानं तर अगदी छोटे छोटे आहेत, त्यामुळे ते लवकरच भाजी शिजवताना म्हणजे बेसन करताना लवकर शिजून जातील. पण तरीही आपण ही पाने थोडीशी आपण बारीक करून घेऊ. तर मैत्रिणींनो, मी ही आंबाड्याची भाजी चिरून घेतलेली आहे. तर चला आता आपण या भाजीपासून मस्त असे झणझणीत बेसन बनवू. आपल्याला आंबाडीचे बेसन बनवण्यासाठी लागणार आहे भरपूर असा कांदा. मी इथे दोन कांदे बारीक असे चिरून घेतलेले आहेत. त्यासोबतच एक टोमॅटो देखील मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे. त्यासोबतच लसूण, अद्रक आणि जिरे इथे मी बारीक असे खलबत्त्यामध्ये कांडून घेतलेले आहे. पाच ते सहा लाल सुकलेल्या मिरच्या या ठिकाणी मी घेतलेल्या आहेत. आणि आंबाडीचे आपण बेसन बनवणार आहोत, त्यासाठी मी इथे चण्याच्या डाळीचे बेसन पीठ घेतलेले आहे. तर चला आता आपण ह्यापासून मस्त असे बेसन बनवू. कढईमध्ये तेल गरम करायला मी ठेवले होते. यामध्ये आता मी थोडीशी मोहरी टाकून घेते. या ठिकाणी मोहरी तडतडली आहे. मी यामध्ये जिरे टाकून घेते. आता यामध्ये मी कांदा टाकत आहे. कांदा आपण छान लालसर होऊ देऊ. त्यानंतर मी लसूणची पेस्ट टाकणार आहे. आपला कांदा या ठिकाणी छान लाल झाला आहे. आता यामध्ये मी लसूण आणि जिरे अद्रकची पेस्ट टाकून घेते. याचबरोबर मी यामध्ये चिरलेला बारीक टोमॅटोही टाकत आहे. आपले टोमॅटो देखील या ठिकाणी छान मऊ झालेले आहेत. तर आता यामध्ये मी ज्या बारीक केलेल्या लाल मिरच्या होत्या त्या टाकत आहे.
मिरच्या देखील यामध्ये छान अशा तळल्या गेल्या आहेत. तर आता यामध्ये मी तिखट, हळद आणि मीठ टाकून घेते. यामध्ये मी दीड चमचा तिखट टाकणार आहे. माझ्याकडील ह्या ज्या लाल मिरच्या आहेत ह्या जास्त तिखट नाही आहेत, त्यामुळे मी थोडेसे झणझणीत बेसन करण्यासाठी तिखट थोडे जास्त टाकत आहे. अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा मीठ. हे सर्व आपण मिक्स करून घेऊ. हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊ. आता यामध्ये मी जी बारीक चिरलेली आंबाडी होती ती टाकून घेते. ही पण यामध्ये छान मिक्स करून घेऊ आपण. आपली आंबाडीची पाने फोडणीमध्ये छान मिक्स झाली आहेत. आता एक ते दोन मिनिट आपण झाकण ठेवून यावर वाफ येऊ देऊ, जेणेकरून आपली ही पाने शिजून येतील आणि त्यानंतर आपण बेसनासाठी यामध्ये पाणी घालणार आहोत. थोड्याशा मंद आचेवर आपण दोन मिनिट असेच हे झाकण ठेवून ही भाजी शिजून घेणार आहोत आंबाडीचे पाने. मैत्रिणींनो, आपले दोन मिनिट झालेले आहेत. आपली आंबाडीची पाने आता शिजून आली असतील. मी झाकण काढून पाहते. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला छान असे पाणी सुटले आहे आणि आंबाडीची पानेही छान अशी गलगल शिजलेली आहेत. तरी पण तुम्ही एकदा असा चमचा फिरवून ती एकजीव करून घेऊ शकतात. आता यामध्ये मी थोडेसे पाणी टाकून घेते. पाण्याला आपण छान एक उकळी येऊ देऊ आणि त्यानंतर आपण बेसन पीठ घालून आपले बेसन बनवून घेऊ. पाण्याला आता छान उकळी फुटली आहे. तर आता यामध्ये मी बेसन टाकून घेते. बेसनाचे प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो. अगोदर हे बेसन मी मिक्स करून घेते आणि आवश्यकता वाटल्यास उरलेले बेसन यामध्ये आपण टाकून घेऊ.
मैत्रिणींनो, आपले बेसन या ठिकाणी तयार आहे. एक ते दोन मिनिट आपण या बेसनाला छान असे शिजवून घेऊ. मी गॅसची फ्लेम थोडीशी हाय करत आहे, जेणेकरून याला छान अशी उकळी फुटून येईल. दोन मिनिट परत एकदा झाकण ठेवून दणदणीत अशी वाफ आपल्याला आणायची आहे आणि आपले आंबाडीच्या भाजीचे बेसन खूप मस्त असे तयार आहे. आपले दोन मिनिट झालेले आहेत आणि या ठिकाणी आपले बेसन तयार आहे. तर आता मी गॅस बंद करून हे बेसन एका बाउलमध्ये काढून घेते.
तर मैत्रिणींनो, तयार आहे आपले आंबाडीच्या भाजीचे चवीला थोडेसे आंबट असे बेसन. तर माझ्या या पद्धतीने तुम्ही देखील ह्या भाजीचे बेसन करून बघा आणि कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की कळवा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. Bye bye.